इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे सोमवारी इचलकरंजीत आले होते. त्यांनी आयजीएम हॉस्पिटलला भेट देऊन सर्व विभागाची पाहणी केली. त्यांच्या हस्ते डायलिसिस विभागाचे उद्घाटन झाले. तसेच आदर्श शस्त्रक्रिया विभागाचा शुभारंभही मंत्री आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. मंत्री आबिटकर यांनी रुग्णांशी संवाद साधून रुग्णालयाची माहिती घेतली. यावेळी बोलताना त्यांनी आयजीएम हॉस्पिटल हे दोनशे बेडवरून तीनशे बेडवर पोहोचले आहे. अपुरा स्टाफ असला तरी तातडीने मंजूर पदे भरण्यात येतील. नर्सिंग कॉलेज मंजूर असून ते लवकरच सुरू केले जाईल असेही ते म्हणाले. त्याचबरोबर आठवडाभरात अपंगत्वाचे दाखले आयजीएम हॉस्पिटलमध्ये देण्यास सुरुवात होईल असेही त्यांनी स्पष्ट केले. आमदार राहुल आवाडे हे सतत आयजीएमचे प्रश्न घेऊन आपणाकडे येत असतात. त्याचा पाठपुरावा आगामी काळात निश्चितच येथील जनतेला उपयोगी पडेल असे ते म्हणाले. याबरोबर एम आर I machine सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. प्रारंभी आमदार आवाडे यांनी आयजीएम हॉस्पिटलमधील कमतरता, अपुरा स्टाफ, मंजूर पदे व रिक्त पदे, नर्सिंग कॉलेज, अपंगत्वाचे दाखले याकडे लक्ष वेधले. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त शिंदे मॅडम, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सूर्यवंशी, आयजीएम हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर देशमुख, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहनी, इन्चार्ज डॉक्टर मोरे, प्रशासन अधिकारी राजकुमार पाटील, भरत शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, डॉक्टर मिरजकर यांच्यासह शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, ताराराणीच्या महिला अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, रवी रजपुते, संजय केंगार, रवींद्र लोहार, भाऊसाहेब आवळे, अशोक स्वामी, जयवंत लायकर, नरसिंह पारीख यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
की मंत्री होऊन आल्यानंतर मी पहिल्यांदाच इथं आलो आणि त्यामुळे एका बाजूला सगळे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, दुसऱ्या बाजूला ज्याचा उल्लेख आपण केला ते राधानगरी मतदारसंघातले सगळे लोक ही पूर्वाश्रमीपासून इचलकरंजीचे एक वेगळं नातं जोडलं. त्यामुळे आमचा पन्नास टक्के मतदारसंघ तुमच्याकडे आहे म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे त्या सगळ्या लोकांना सुद्धा आनंद आहे. त्याला आमदार किंवा आता आपले हे येत आहेत तर मग आपल्या माणसांसारखे भेटायला मिळालं झालं. त्यामुळे एका बाजूला आयजीएमची पाहणी आणि आमच्या सगळ्या माणसांची भेट सुद्धा आपल्या निमित्तानं झाली, त्यामुळे तुमचं मनापासून आभार. एक दोन तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत की ज्या सगळ्या महत्वाच्या गोष्टींसाठी आयजीएमच्या पाहणी केल्यानंतर मला प्रत्यक्ष लक्षात आलं. खरं तर अलीकडच्या काळामध्ये सी पी आर हे एका बाजूला जरी आमचं असलं, म्हणजे आमचं याचा अर्थ आरोग्य विभागाचं असलं तरी अलीकडे वैद्यकीय शिक्षणकडे ते वर्ग झाल्यानंतर ज्या पद्धतीचं जिल्ह्यातली मोठी हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये आयजीएमचा विशेष उल्लेख करावा लागेल. पेशंटचा फ्लो खूप आहे, हजारभर पेशंटची ओपीडी रोज आहे असं आपण आता सांगितलं. इथं बघितल्यानंतरचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं आहे. त्या इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर सातत्यानं आपल्या या सगळ्या लोकांचा जो काय अपेक्षित असणारा सगळ्याच्या सगळा जो अपेक्षित असणाऱ्या वैद्यकीय सुविधांचा एकूण सगळा अपेक्षित असणाऱ्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अजूनही चांगलं काम करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून मगाशी क्यू आर कोडचं आपण ज्या वेळेला ओपनिंग केलं, हा नवीन उपक्रम आहे, पण लोकांच्या प्रतिक्रिया जर चांगल्या असतील तर निश्चितपणाने याचं अनुकरण सुद्धा करण्यात येईल. अलीकडे मी आरोग्यमंत्री झाल्यापासून दोन गोष्टी माझ्या लक्षात येतात की बऱ्याचशा गोष्टी ह्या लोकांना पाहिजे असतील त्या असण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरला पाहिजे असतात त्या सुद्धा असतात. पण ज्यावेळेला ज्या गोष्टी लोकांसाठी आवश्यक असतील त्याचं अनुकरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आज डायलिसिसचं आणि आपल्या या लॅबचं सुद्धा उद्घाटन केलं, तर या दोन्ही युनिटच्या माध्यमातून याची सेवा सुरू व्हावी, दररोज याचे अपडेट्स व्हावेत. सगळे पत्रकार महोदय सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यामुळे जरा काही चुकलं तर आरोग्यमंत्री भेट देऊन गेले, उद्घाटन केलं आणि प्रत्यक्ष शून्य म्हटलं तर तुमचं आणि आमचं सगळ्यांचंच मूल्यमापन होऊन होईल की जे आपल्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या सुविधा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात करा. अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्यांबरोबर ज्याची मागणी सन्माननीय राहुल आवाडे साहेबांनी केली की एम आर आयचा बाबतीमधला सुद्धा जो फरक आहे, पुढच्या टप्प्यात आपण ज्यावेळेला येऊ त्यावेळी या सगळ्या सुविधा म्हणजे तुमच्या नर्सिंगच्या कामाचा विषय असेल, वरच्या मजल्यावरची दुरुस्ती असेल, आता इथं ओ टी पी प्लॅनचा विषय असेल, या सगळ्या विषयाला सुद्धा जेवढे उपलब्ध आणि जेवढा आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल किंवा मान्यता देण्याची आवश्यकता या दोन्ही गोष्टींच्यासाठी सुद्धा, कारण आपला बेस तयार आहे, ऑलरेडी दोनशे बेडचं हॉस्पिटल आहेच आपलं ऑलरेडी, त्यामुळे यासाठी सुद्धा दोनशेचा आता तीनशेचा जो काही वर्गीकरण झालेलं, स्टाफच्या अपूर्णतेचं स्टाफच्या अपूर्णतेबद्दल सुद्धा दोन गोष्टी कराव्या लागतील.
Medical college, nursing college.
जर समजा आपल्याला जर तात्काळ पदमान्यतेला थोडासा उशीर होत असेल तर तो कॉन्ट्रॅक्च्युअल का असेना पण आपल्याला घ्यावा लागेल की ज्यामुळे तुमचा लोड हलका होईल पेशंट आणि पेशंट बरोबर इथल्या सगळ्या लोकांना, कारण आयजीएम बरोबर इचलकरंजी आणि परिसरातल्या प्रत्येक माणसाचं एक वेगळं नातं आहे म्हणायला हरकत नाही. मगाशी मी दोन ठिकाणी उतरलो, तिथं सुद्धा दोन तीन ठिकाणी उतरल्यानंतर जरा आयजीएमच्या मध्ये सुधारणा करा अशा पद्धतीची भावना ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांची सुद्धा आहे. याचा अर्थ असा आहे की या हॉस्पिटलशी जसं कोल्हापूरच्या सीपीआरला थोरला दवाखाना म्हणतात तसं या परिसरातला हा थोरला दवाखाना असल्यामुळे सुद्धा सगळ्याच लोकांची त्या पाठीमागची खूप मोठी एक वेगळी आत्मीयता आणि आपुलकीची भावना आहे. त्यामुळे इथं अपेक्षित असणारं सगळ्याच्या सगळं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. आदरणीय खासदार धैर्यशीलदादा माने साहेबांना सुद्धा सातत्यानं त्यांच्या सूचना त्या सगळ्या विषयासाठी त्यांची असणारी मागणी, आदरणीय राहुल आवाडे साहेबांचा सातत्यानं पाठपुरावा, आणि याच्याही पूर्वी मला असं वाटतं की प्रकाश अण्णांच्या प्रत्येक बातमीमध्ये आयजीएमच असायची आणि डीपीटीसीच्या प्रत्येक मिटिंगला आयजीएमच असायची. त्यामुळे आयजीएमची व्याप्ती काय आहे ते मला आज मंत्री झाल्यानंतर कळालं म्हणायला हरकत नाही. खूप मोठा आपल्या सगळ्यांचा या पाठीमागे असणारी धावपळ अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षित असणाऱ्या आयजीएम साठीच्या सगळ्या सुविधा आणि अपेक्षित असणाऱ्या या परिसरातल्या प्रत्येक आजच्या पेशंटला सुद्धा मंत्री येऊन गेल्यानंतर काय फरक पडला याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला मिळतील एवढं निश्चितपणे मी आपल्याला सांगतो. फार बोलायला पाहिजे अशातला भाग नाही, पण जे काही रिझल्ट अपेक्षित आहेत ते रिझल्ट अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी आजपासून आपण सगळेजण कामाला लागूया एवढीच विनंती करतो.
साहेब, अपंग आणि अनुसूचित दाखले.